नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण काकडीपासून खमंग खुसखुशीत असे थालिपीठ कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी दोन काकड्या घेतल्या आहेत. आता आपण काकडींची साल काढून घेणार आहोत. काकडीची साल काढून झाल्यानंतर काकडी कडू आहे का एकदा चेक करून घ्यावी. आता आपली काकडी कडू नाही म्हणून आता आपण ही काकडी किसून घेणार आहोत. आता येथे एका बाउलमध्ये आपण दोन्ही काकड्या किसून घेतल्या आहेत. आता आपण यामध्ये अर्धी वाटी बाजरीचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ. याऐवजी तुमच्याकडे जर भाजणीचे पीठ असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकतात. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण व जिऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून ओवा, एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, चवीपुरते मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून याचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. हे पीठ भिजवताना यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामध्ये हे पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार होते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले काकडीच्या थालीपीठचे पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण याचे थालीपीठ बनवण्यास घेऊ. थालीपीठ बनवण्यासाठी येथे मी बटर पेपरला थोडेसे तेल लावून घेतले आहे. आता आपण बनवून घेतलेल्या पिठातील एक छोटासा गोळा हातावर घेऊ व त्याला आकार देऊन आता आपण त्याचे थालीपीठ थापटण्यास घेऊ. थालीपीठ थापटताना हाताला थोड्या प्रमाणात पाणी लावून घ्यायचे, म्हणजे पीठ तुमच्या हाताला चिटकणार नाही व थालीपीठ चांगल्या प्रकारे थापटले जाईल. मी येथे बटर पेपरचा वापर केला आहे, त्याऐवजी तुम्ही एखादा रुमाल ओला करून त्यावर सुद्धा थालीपीठ थापटू शकता.
थालिपीठ थापडून झाल्यानंतर आता आपण थालीपीठच्या मध्यभागी एक छोटेसे होल करून घेणार आहोत. आता आपण थालीपीठच्या वरच्या बाजूला पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. तीळ टाकून झाल्यानंतर हाताने थोडे प्रेस करून घ्यावे, जेणेकरून तुमचे तीळ निघणार नाहीत. आता आपले थालिपीठ बनवून तयार आहे. थालिपीठ भाजण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण बनवून घेतलेले थालिपीठ तव्यावर टाकून घेऊ. थालिपीठ तव्यावर टाकून झाल्यानंतर आता आपण पांढरे तीळ वरच्या बाजूने टाकून घेणार आहोत. तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण थालीपीठच्या चारही बाजूने तेल सोडून घेणार आहोत. आता आपण आपले थालिपीठ दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपल्या थालीपीठला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण थालिपीठ पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपले थालिपीठ दोन्ही बाजूने खमंग असे भाजून तयार आहे. तुम्ही हे थालिपीठ चटणीसोबत खाऊ शकता. गरमागरम असे kakdiचे thalipith तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.